नमस्कार मित्र हो, मी आनंद आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्र हो, तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, ही आग्रहाची विनंती. आणि आजचा व्हिडिओ आपण आता लगेच सुरुवात करूया मित्र हो. आजच्या व्हिडिओचा जो टॉपिक आहे मित्र हो, हा प्रवासासंदर्भातच आहे, जे बेसिक इन्फॉर्मेशन मी आपल्याला देणार आहेत. मित्र हो, नागपूर ते पुणे प्रवास करण्याकरिता आपल्याकडे व्हेरियस ऑप्शन्स आहे, त्याबद्दलचे बरेचसे व्हिडिओ मी बनवलेले आहेत, पण ते संपूर्ण व्हिडिओ हे ट्रॅव्हल बस म्हणजे खाजगी बस संदर्भात होतले होते. विविध कंपन्यांच्या खाजगी बसेसची मी माहिती, त्यांचे टायमिंग, त्यांचे रूट नागपूर ते पुणे जाण्याकरता किंवा पुणे टू नागपूर येण्याकरता मी आपल्याला सांगितलेले आहे मित्र हो. परंतु आज मी जी माहिती आपल्याला देणार आहे ती M S R T C Maharashtra State Road Transport Corporation म्हणजेच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसेसबद्दलची मी माहिती आपल्याला देणार आहे, ज्या नागपूर ते पुणे जाण्याकरता उपलब्ध आहे. मित्र हो, आपल्या सर्वांना माहिती आहे एस टी महामंडळाच्या बसेसमध्ये महाराष्ट्र सरकारतर्फे महिला सन्मान योजना ही आपल्या महिला भगिनींसाठी राबविण्यात आलेली आहे. मित्र हो, महिला सन्मान योजनेअंतर्गत महिलांना एस टी बसच्या प्रवासामध्ये पन्नास टक्केपर्यंतची सूट देण्यात आलेली आहे. मग याच्यामध्ये वयाची कुठलीही मर्यादा ठेवलेली नाही आहे मित्र हो. त्याचप्रमाणे पंच्याहत्तर वर्षाच्या वरील सर्व नागरिकांना मोफत प्रवास हा एस टी महामंडळामध्ये देण्यात येतो. त्याचप्रमाणे पासष्ट वर्षाच्या वरील जे ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला यांना तर महिला सन्मान निधी म्हणून पन्नास टक्के डिस्काउंट तिकीटवर उपलब्ध आहेच मित्र हो. पण जे ज्येष्ठ नागरिक आहेत, पासष्ट वर्षाच्या वरील जे पुरुष मंडळी आहेत, त्यांच्याकरिता सुद्धा पन्नास टक्के सवलत ही महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याकरिता नागपूर ते पुणे जर आपण प्रवास करत असाल तर महिला भगिनींना सुद्धा माहिती असावी म्हणून मी हा व्हिडिओ आपल्यासाठी आणलेला आहे. तर नागपूर ते पुणे यामध्ये एस टी महामंडळ बसेसच्या तीन बसेस हा दररोज धावतात. त्या बसेसमध्ये दोन शिवशाही बसेस आहे आणि एक स्लीपर ऑर्डिनरी बस आहे मित्र हो. स्लीपर ऑर्डिनरी बस म्हणजे ए सीने स्लीपर ऑर्डिनरी बस आहे आणि त्यामध्ये जे आहे मित्र हो, महिला सन्मान निधी योजना, ज्येष्ठ नागरिक योजना या सर्व महाराष्ट्र सरकारतर्फे राबविण्यात येणारे जे डिस्काउंट आहे ते सर्व उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. मित्र हो, या बसेसचं तिकीट ज्या शिवशाही बसेस आहे नागपूर ते पुणे जाणाऱ्या नागपूर बसस्थानकावरून जे गणेशपेठचं मुख्य बसस्थानक आहे तिथून शिवाजीनगर पुणेच्या बसस्थानकावर जाण्याकरिता या बसेस उपलब्ध आहे. शिवशाही बसेससाठी फेअर अठराशे पंचावन्न रुपये आहे आणि महिला सन्मान निधी योजनेअंतर्गत आपण पन्नास टक्के डिस्काउंट घेऊन ही आपली सीट बुक करू शकता मित्र हो. ऑनलाईन बुकिंगची सु सेवासुद्धा एस टी महामंडळाने आपल्याला उपलब्ध करून दिली आहे. त्यांचं एक स्पेशल ॲप आहे एम एस आर टी सीचं, ते आपण डाउनलोड करून आपल्या मोबाईलमध्ये आपण तिकीट बुकिंग करू शकता मित्र हो.
त्याचप्रमाणे या बसेसची जी टायमिंग आहे, शिवशाही बसेस ही दुपारी एक वाजता आणि दुपारी चार वाजता नागपूरच्या मध्यवर्ती बसस्थानकातून निघते मित्र हो. ही बस दुपारी शिवशाही बस दुपारी एक वाजता आणि दुपारी चार वाजता नागपूरच्या मध्यवर्ती बसस्थानकातून निघते. आणि जी स्लीपर ऑर्डिनरी बस आहे, स्लीपर बस आहे मित्र एस टी महामंडळाची, ती सायंकाळी सहा वाजता नागपूरच्या मध्यवर्ती बसस्थानकातून निघते आणि ही बससुद्धा शिवाजीनगर पुणे बसस्थानकाला जाते मित्र हो. म्हणजेच एक वाजता दुपारी, चार वाजता दुपारी आणि सायंकाळी सहा वाजता अशा तीन बसेस आपल्याकडे एस टी महामंडळ बसेसच्या नागपूर ते पुणे प्रवास करण्याकरता उपलब्ध आहे. या सर्व बसेस छत्रपती संभाजीनगर मार्गे जातात मित्र हो. त्यामुळे तुम्ही छत्रपती संभाजीनगरसाठी सुद्धा याच बसने प्रवास करू शकता. इतरत्रही नागपूर ते छत्रपती संभाजीनगर प्रवास करण्याकरता बरेचशा बसेस उपलब्ध आहे, पण मी हा व्हिडिओ स्पेशल नागपूर ते पुणे नागपूर ते पुणे या प्रवासाकरता बनवलेला आहे मित्र हो. म्हणून आपण जर कधी सणासुदीच्या काळामध्ये खाजगी बसेसचं बुकिंग फुल असतं, ट्रेनचं बुकिंग फुल असतं, तर आपल्याला हा ऑप्शन माहिती असावा म्हणून मी हा आपल्यासाठी हा व्हिडिओ आणलेला आहे मित्र हो. म्हणून आपण जर प्रवास करत असाल तर या बसेसचे टायमिंग लक्षात असू द्या मित्र हो. दुपारी एक वाजता शिवशाही बस नागपूर ते पुणे, दुपारी चार वाजता शिवशाही बस नागपूर ते पुणे आणि सायंकाळी सहा वाजता स्लीपर बस एस टी महामंडळाची नागपूर ते पुणे शिवाजीनगरसाठी उपलब्ध आहे मित्र हो. या बसेसचे काही टप्पेसुद्धा आहेत, काही या बसेस या नागपूरवरून, अमरावतीवरून यांचे स्टॉपसुद्धा आहेत मित्र हो. तर आपण या बसेसने पुण्याकरिता प्रवास करू शकता मित्र हो. ही होती एक बेसिक इन्फॉर्मेशन. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मित्र हो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही आग्रहाची विनंती. पुन्हा एकदा भेटूया आपण नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत नमस्कार.